रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका काही सुरुवातीपासून जो आत्मविश्वास होता आणि विश्वास विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यावर व्यक्त झाला त्याच हे फलित आहे की घरभरून लोकांनी एनडीए आपला पाठिंबा व्यक्त केला आणि जे चारशो पाच ची जी गोष्ट होती ती आता पूर्णतेला जाताना दिसते महाराष्ट्रामध्ये एकंदर घेतलं जाते की काँग्रेस पक्षाने किमान विरोधी पक्षाची संख्याबळ टाकलं विरोधी पक्ष नेता होण्यासाठी ती जरी गाठली तरी पुष्काळ महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला कुठंतरी फटका बसतात पुढे दिग्गज नेत्यांचा पराभव नाही मला वाटतं आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे चारला आपण मतमोजणी करतोच आहे त्यावेळेस आपण जास्त भाष्य करून असं की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवी देश मिळेल याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे परंतु आता सगळे प्रडिक्शन्स आहेत म्हणजे एक्झिट पोलचे प्रडिक्शन्स आहेत राजकीय विश्लेषण विश्लेषण करत आहेत त्यांचे काही मतं आहेत तर मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे आपल्या सगळ्यांना ते म्हणजे चार तारखेच्या मतमोजणीनंतर आणखीन अधिक भाष आपल्या करतायमदनगर लोकसभे नाही नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला आहे पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्व नेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांचं नेतृत्व जे आहे ज्या पक्षाला ज्या उमेदवार लाभणार आहे डॉक्टर सुजला त्यांचा आशीर्वाद आहे आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री दे देवेंद्र जी आहेत त्यांचं मार्गदर्शन आहे त्यांचा विश्वास आहे पण काम शिकता का त्या जोरावर ही जागा आपण नगरची मोठ्या मद्देनजर जिंकणार दिंकन आहोत त्याच्याबद्दल माझ्या मनात किस्से ते नाही सर, सर सर, सर में जानना चाहेंगे की जिस तरह से एग्जिट पोल आया है उसको लेकर आप कैसे देखते हैं काय की आम्ही निवडणूक आयोगाला सातत्याने विनंती केली होती की दुष्काळ आणि दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आहे ले आढावा घेण्याची आम्हाला परवानगी द्या पण कुठल्या परिस्थिती चार तारखेपर्यंत परवानगी मिळणार नाही असं निवडणूक आयोगाने कळवलं त्याच्यात आता शिक्षक मतदारसंघाची लोक आचारसंहिता जागवली त्याच्यात अडचण येणार नाही कारण ज्या उपयोजना आपण केल्या चारा चार त्याच्या बाबतीमध्ये यापूर्वीच पशुसंवर्धन खात्याकडून काही उपाययोजना केल्या होत्या जिल्ह्यामध्ये दोन महिना पुढेही आपल्याला चारा डेपू करता येतील पुढेही किती चारा लागला आपण देऊ शकतो अशी आपल्या जिल्ह्याच्या प्रशासनाने काय आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत पाण्याचे टँकरची पर्याप्त व्यवस्था आहे फक्त आता पाण्याचे उद्भव जे आहेत ठिकाणचे जे आम्ही आता आयडेंटिफाय केले ते ड्राय होतात आज पाणी उद्भव दृष्टी उद्या नाही आहे बऱ्याच ठिकाणी आता लांब अंतरावरून पाणी आणण्याची आवश्यकता लागणार आहे पण सगळ्या उपयोजना केलेल्या आहेत आणि मला वाटतं की एकूणच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जे काही जे काही नियोजन करायचं आहे ते आमच्या प्रशासनाने केलेलं आहे एकदा आचारसंहिता संपल्यानंतर मी हो स्वतः आढावा घेईल आणि मला वाटतं कुठं अडचणी होऊ नये अशी अपेक्षा आहे सर कुकडीच दुसरं महत्वाचं आवर्तन सोडलेलं आहे काय सांगाल आणि दुसरी गोष्ट त्या आवर्तनावरून श्रेयवादाची कुठेतरी लढाई बघायला कसं ते कुकडीचं आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला तो मला वाटतं झाला सल्लागार समितीच्याच माध्यमातून त्यावेळी झाला होता पण तू जे तो अनेक तुम्प पाणी घेण्याचा मुद्दा होता थोडं मत मतांतर होतं परंतु मला वाटतं आता पाणी आलेलं आहे हे माझ्या जी लढाई या आमच्या जे महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे ते अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे कोणताही निर्णय करताना तो जनते हिताचाच आम्ही करतोय त्यामुळे सगळं वेगळं श्रेय घ्यायचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो मला वाटतं त्याचंच एक नेहमीचीच एक पद्धत ठरलेली आहे त्याचं जाण तरी काही त्याला नाही अनेक गणेश मूर्तीकार आपल्या शहरामध्ये आहेत जिल्ह्यामध्ये आहेत काही प्रदूषणाचे विषय आहेत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्याशी स्वतः बोलणार आहे यातून आम्ही प्रदूषणाचं प्रदूषण कमी केलंच पाहिजे त्याबद्दल काही संधी नाही हे करत असताना पारंपरिक मूर्तीकारांना सुद्धा आपण विस्थापित दे विस्थापित ते बघी नाही सर हिंदी में जानना चाहेंगे जिस तरह से एग्जिट पोल आ रहे हैं उसको लेकर आप कैसे देखते हैं भारतवर्ष में भारत की जनता ने विश्व नेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में पूरा समर्थन दिया है 400 के ऊपर जगह जो पहले से ही नारा दिया था लोगों ने उसको पूर्ण लोगों ने उसको पूर्ण समर्थन दिया है और तीसरी प्रधानमंत्री जी मोदी मोदी जी प्रधानमंत्री बनने की हटी करने वाले हैं इसके पूरे भारतवर्ष में ही नहीं पूरी दुनिया में एक बड़ा हर्ष उत्साह लोगों में उत्साह दिखाई दे रहा है सर चुनाव के प्रचार में जिस तरह से कांग्रेस हो या विपक्ष ने जिस तरह से एक नैरेटिव सेट किया था अगर 400 पार होते हैं तो संविधान बदला जाएगा तो उसका कहीं असर दिख नहीं रहा है जिस तरह से एग्जिट पोल उसमें क्या है कि वही मैं कह रहा चुनाव के समय मैंने कहा था कि विपक्ष का जो आरोप था संविधान को धोखा है लोकशाही को धोखा है तो ऐसा कुछ नहीं था ये जो आरोप करने वाले विपक्ष के लोग थे कांग्रेस के अन्य पार्टी शिवसेना उबाटा के या अन्य पार्टियों के उनको उनके नेतृत्व को धोखा उनको खुद को धोखा लग रहा था वो चलते उन्होंने संविधान के ऊपर वो सब अपना आरोप करना शुरू कर दिया लेकिन जनता भी ये चुनाव में उसका बराबर आ, आ, करारा जवाब देगी और मैंने जो कहा कि 400 पार का जो नारा है उसके ऊपर भारत देश की जनता अपना वोट लगाने वाली है सर, तो सर तो इंडिया, इंडिया आगाड़ी की बैठक हुई उसमें खरगे जी ने कहा कि हम दो सौ पार तक पहुंच जाएंगे वो मुंगेर लाल के हसीन सबने देख रहा था वो चलते उन्होंने संविधान के ऊपर वो सब आ, अपना आरोप करना शुरू कर दिया लेकिन जनता भी ये चुनाव में उसका बराबर आ, आ, करारा जवाब देगी मैंने जो कहा कि 400 पार का जो नारा है, उसके ऊपर भारत देश की जनता अब बहुत लगाने वाली है। सर तो सर इंडिया आगाड़ी की बैठक हुई उसमें खरगे जी ने कहा कि हम 200 पंचायतों पार तक पहुंच जाएंगे। वो तो मुंगीरल के हरे हर्षित सबने देख रहे हैं। अच्छा समझ रहे हैं। जी सर मैं तो ये आधिकारिक मार्ग मु नंके काय म्हणतात फार महत्व नाही आहे असं आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होतं आहे किंवा सुपा वगैरे नाही सगळ्या जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी ज्या ज्या अतिक्रमण झालेत माझ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता त्याचं एक नियोजन आराखडा तयार केलेला आहे की अशा सगळ्या सार्वजनिक जागेमध्ये जिथं अतिक्रमण झाले जनतेची गैरसोय ते बऱ्याच ठिकाणी त्या अतिक्रमणामुळे तिथं महिला मुली त्यांचे छेडछाडीचे वाढत चाललेले आहेत चेन स्टॅचिंगचे प्रकार वाढत चाललेले आहेत आता याबरोबर याच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे ना त्यामुळे मला वाटत नाही की काही वेगळे मांडण्याचं कारण आहे आता ज्यांनी आपला धंदाच अशा भाडोदरी लोकांच्या उभा केलेला आहे त्यांना वाईट वाटतं काय सर या निवडणुकीमध्ये भाजपाला हे दिसतंय परंतु या निवडणुकीनंतर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांचं अस्तित्व काय असेल असं आपलं वाटतं म्हणून मी म्हटलं की चार तारीख होऊ द्या चार तारखेनंतर अनेक लोकांचं अस्तित्व संपूर्ण देणार आहे सर, सर एक शेवटचा प्रश्न थोरात असते बाळासाहेब थोरात असतील किंवा खुले असतील यांची यांनी देखील लंकेंना साथ दिली आणि कुठेतरी तिघ असं म्हणत आहेत की चार तारखेला महाविकास आघाडीचे जे आहे तर ते उमेदवार फायनल होणार कसं बघतात त्या उत्तरेतून मदत घ्यावी लागेल दुर्दैवच आहे की पक्षाची भूमिका बजावण्यापेक्षा पक्षाकरता काम करण्यापेक्षा व्यक्ती कशाने पचलेली माणसं आहे आता थोरातांनी एवढी तरी श्रम बाळगली पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःला काँग्रेसचे नेते समजतात एकही एक जागा पक्षाला घेऊ शकले नाही काँग्रेसच्या दुसऱ्याची तळे उचलण्यामध्ये धन्यता मांडतात त्यातूनच त्यांची वैचारिक जे आहे दिवळखोरी ती त्यामुळे सिद्ध होते आणि त्यामुळे अशा बाहेरच्या मदतीने आम्ही मदत केल्यामुळे इकडे उत्तरेकडे जागा जागे जागा निर्माण ते भ्रमक कल्पना आहेत आता त्यांनी भविष्यामध्ये या दोघांनी तिघांनी आता स्वतःच्या अस्तित्वाची काळजी करायला